स्वर्गीय खासदार डी जी पाटील प्रतिष्ठान व मराठा स्वराज्य संघाच्या वतीने स्वर्गीय खासदार डी जी पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्ताने दक्षिण शिवाजीनगर, चांदणी चौक, सांगली या ठिकाणी स्वर्गीय खासदार डी जी पाटील इस्टेट या इमारतीमधील हॉलमध्ये महाआरोग्य शिबिर पार पडले. यामध्ये चांदणी चौक परिसरातील व सांगली शहरातील दिव्यांग रुग्ण, पत्रकार, लहान बालके, वयोवृद्ध, अनेक तरुण तरुणी, विद्यार्थी यांनी आपल्या आरोग्याविषयी येणाऱ्या समस्यांवरती हॉस्पिटलमध्ये पैसे जातात या भीतीपोटी काही जणांनी उपचार न घेताच अंगावरच दुखणे काढणे सुरू होते. म्हणून आम्ही याच्यासाठी आज महाआरोग्य शिबिराचे आयोजन केले होते. या महाआरोग्य शिबिराचे उद्घाटन युवा नेते, भारती बँकेचे संचालक माननीय डॉक्टर जितेश भैया कदम, मराठा स्वराज्य संघाचे संस्थापक अध्यक्ष माननीय महादेव बापू साळुंके, जिल्हा संघटक प्रभाकर अण्णा कुरळपकर, आयोजक राज्य प्रवक्ते संतोष पाटील यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून शिबिराचे उद्घाटन झाले. यामध्ये एक हजार पन्नास रुग्णांनी नोंद केली. यामध्ये वेगवेगळ्या विभागाचे अनेक डॉक्टर उपस्थित होते. यामध्ये कल्लोळी हॉस्पिटल सर्व विभागाची टीम, सुदर्शन डोळ्याचे हॉस्पिटलची टीम, वसंतदादा मेडिकल कॉलेजची टीम, वसंतदादा डेंटल कॉलेजची टीम या सर्वांचे मिळून वेगवेगळ्या क्षेत्रातील वेगवेगळ्या स्पेशालिस्ट असणाऱ्या डॉक्टरांनी यामध्ये उपचार करून भविष्यकाळात होणारे पंचवीस ऑपरेशन मोफत करण्यात येतील असेही सांगण्यात आले. यावेळेला महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी डॉक्टर वैभव पाटील यांची टीम, यामध्ये डॉक्टर अलका तोडकर टीम, वृत्तपत्र विक्रेते राज्य संघटक मारुती नवलाई, उपजिल्हा प्रमुख आकाश माने, माजी नगरसेविका भारती भगत, सांगली अर्पण बँकेचे संचालक रणजित भैया चव्हाण, माजी संचालक रमेश अण्णा चव्हाण, उद्योजक सुधाकर नार्वेकर, गोवा मुक्ती स्वातंत्र्य सैनिकाचे जिल्हाध्यक्ष रघुनाथ नार्वेकर, बीरा केंगार, रामसिद्ध कट्टिन्नी, राम रामा पुजारी, गजानन पोद्दार, ज्ञानेश्वर केंगार, विजय देसाई, सागर साळुंके, खुदबुद्दीन मुजावर, अरविंद ठोंबरे, शरद सरगर, मोहसिन शेख, अनेक दिव्यांग बंधू, पत्रकार बंधू तसेच सांगली शहरातील चांदणी चौकातील अनेक नागरिक उपस्थित राहून आरोग्य शिबिराचा लाभ घेतला.
आज माजी खासदार डी जी पाटील सर यांच्या जयंतीच्या निमित्ताने जे आरोग्य शिबिर सांगली येथे राबवण्यात आलं, खरं तर आमचे तरुण सहकारी संतोषराव यांनी खऱ्या अर्थानं याचा पुढाकार घेतला आणि सगळ्या हॉस्पिटल्सला एकत्रित घेऊन त्या ठिकाणी जवळपास पाचशे लोकांचं हे शिबिर करण्यात त्यांचा मानस आहे. सकाळपासून अतिशय चांगला प्रतिसाद या शिबिराला मिळताना आपल्या सगळ्यांना बघायला मिळतोय. जवळपास सकाळपासून एका तासामध्ये एक शंभर पेशंट त्या ठिकाणी येऊन तपासणी करून गेलेले आहेत. त्यामध्ये बऱ्यापैकी सर्वच हॉस्पिटल त्यांनी एकत्रित आणले. त्यामध्ये मग आपलं महानगरपालिकेचं हॉस्पिटल असेल, कल्लोळे हॉस्पिटल असेल, वसंतदादा दंत महाविद्यालय असेल किंवा अजून कुठलं हॉस्पिटल घेतलं, कल्लोळे हॉस्पिटल असेल, ह्या सगळ्या लोकांना असे एकत्रित घेऊन बऱ्यापैकी सर्व रोग निदान शिबिर अशा दृष्टिकोनातून हे शिबिर भरवण्यात आलेलं आहे.
कल्लोळे सुदर्शन
त्या शिबिराला मी सर्वप्रथम शुभेच्छा देतो आणि जे काम त्यांनी सगळ्यांनी हाती घेतलेलं आहे त्या कामाला निश्चितपणे यश येवो. शिबिराला शुभेच्छा करत देणं चुकीचं असतं, त्याचा अर्थ असा होतो की लोक जास्त आजारी पडावे, पण तो माझा मानस नाही आहे, माझा तो हेतू नाही आहे. जी लोक आजारी आहेत, ज्या लोकांना त्रास होतोय, जी लोक बाहेर जाऊन दवाखान्यात जाऊन दाखवू शकत नाहीत, त्या लोकांना आपल्या घराच्या बाहेर त्या ठिकाणी लगेच सुविधा उपलब्ध होती. त्या दृष्टिकोनातून लोकांसाठी हे बरं पडतं आणि हे शिबिर निश्चितपणे ही काळाची गरज झालेली, कारण आपण बघतोय कोरोनाच्या नंतरच्या काळामध्ये लोकांमध्ये आता ब्रेन स्ट्रोक, हार्ट अटॅकचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. या सगळ्या गोष्टींमध्ये लोकांमध्ये जागरूकता निर्माण व्हावी या दृष्टिकोनातून हे सगळ्यांनी पुढाकार घेऊन शिबिर घेतलेलं आहे. त्या शिबिराच्या माध्यमातून लोकांना चांगला दिलासा मिळावा ही अपेक्षा व्यक्त करतो. बरोबर मी आमचे तरुण सहकारी जे प्रवक्ते म्हणून त्या ठिकाणी काम करतात अशा आमच्या उत्तरांना वाढदिवसाच्या अशा शुभेच्छा देतो. त्यांना लोकांची सेवा करतात म्हटलं त्यांना जास्त आयुष्य लागावं. या महाआरोग्य शिबिरामध्ये एक विशेष बाब म्हणजे वसंतदादा दंत महाविद्यालयाच्या वतीने जी दिव्यांग व्यक्ती आहेत त्या लोकांसाठी पूर्णपणे मोफत दंत ची जी काही ट्रीटमेंट असणार आहे ती मोफत केली जाईल ही घोषणा सुद्धा त्यांच्या वतीने करण्यात आली. त्याचबरोबर महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिका क्षेत्रामध्ये उद्यापासून पल्स पोलिओ डोसचं जे काही वितरण आहे ते करण्यात येणार आहे. शून्य ते पाच अशा वयोगटामधल्या सर्व मुलांसाठी त्या ठिकाणी प्रत्येक बूथमध्ये, प्रत्येक वॉर्डमध्ये त्यांनी त्याची व्यवस्था केलेली आहे, त्याचाही लाभ नागरिकांनी घ्यावा.
खासदार डी जी पाटील साहेब यांच्या जयंतीच्या निमित्तानं मराठा स्वराज्य संघ आणि चांदणी चौकातील मित्रपरिवार यांच्यातर्फे आज आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. मला कायम भारतीय विद्यापीठाचा कायम सपोर्ट असतो, कारण माझं कुठलंही पहिलं काम निघालं की मी डॉक्टर एच एम अण्णा सर यांना भेटायला जातो आणि त्यांना असं असं कारण लगेच होकार देतात. आणि त्यानंतर भैया पण आमच्याबरोबर असतात, कायम बोलवले की येतात. आज आले त्याबद्दल त्यांचा आभार आहे. हा खरं आरोग्य शिबिर घेण्याचं कारण काय की दिव्यांग व्यक्ती आणि पत्रकार आणि इतर समाज इतर लोकांना सुद्धा ह्याच्यामध्ये मी टार्गेट ठेवलं होते की दिव्यांग व्यक्ती आणि पत्रकार. दिव्यांग व्यक्तीकडे पैसे नसतात, ॲक्च्युली त्यांना हॉस्पिटलमध्ये त्यांच्या कमजोरीमुळं त्यांचं इन्कम नसते, म्हणून दिव्यांग व्यक्तीसाठी मी हे आरोग्य शिबिर ठेवले. आणि पत्रकारांना, पत्रकाराकडे पैसे असतात पण वेळ नसतो. मग अनेक पत्रकार आमचे फोटोग्राफर हे आम्हाला आमच्यातून गेलेले दिसले, ह्याचा मला एक जाणीव झाली आणि कुठंतरी त्यांच्यासाठी त्यांना पैशात पण वेळ नाही, पण कसं जर आणून त्यांना आज त्यांच्या बॉडीची तपासणी करून घेणं गरजेचं आहे. कारण दोन चार वेळा आपल्याला त्या पत्रकार आणि फोटोग्राफरच्या परिस्थिती आल्यामुळे मी डोक्यात घेतलं आणि दिव्यांग व्यक्ती सांगलीमध्ये एक चारशे पाचशे दिव्यांग व्यक्ती आहेत, त्यांच्यासाठी मी सपोर्ट केला. आज आमच्या या ठिकाणी मराठा स्वराज संघाचे अध्यक्ष माननीय महादेव बापू कुरबकरांना, आमचे रणजित चव्हाण, सुधाकर नार्वेकर, रघुनाथ नार्वेकर, गजानन पोद्दार, आमचे डॉक्टर, त्यानंतर कुतुबुद्दीन मुजावर, अरविंद ठोंबरे, सर्व डॉक्टर, सर्व विशेषतः करून मला दंत दंत माध्यम महाविद्यालयाची मला खूप उदाहरण झाली, कारण त्यांनी मला एवढा रिस्पॉन्स दिला तिथं गेल्यानंतर की तुम्हाला कुठली टीम पाहिजे, कसं पाहिजे, किती मशीन पाहिजेत, असं सगळं विचारलं. त्याबद्दल खरं मॅडम आणि सर तुमचं मी आभारी आहोत की तुम्ही चांगला दिलेला रिस्पॉन्स, त्याबद्दल तुमचे आभारी आहोत. सगळे या ठिकाणी आलेले कल्लोळे हॉस्पिटलचे डॉक्टर असतील, सुदर्शनचे हॉस्पिटलचे लोक असतील किंवा मेडिकल कॉलेज दंत मा याचे बिरनाळे कॉलेज, वसंतदादा डेंटल कॉलेजचे तिकडून पण आलेले सर्व डॉक्टरांचे मी सर्वांचा आभार मानतो. आणि आमच्या भागात आम्ही पहिल्यांदा घेतलोय, तुम्ही सेवा करा, सेवा केल्याबद्दल आपला आभार आहोत. असंच कायम बोलवलं तर येत जावा असं या ठिकाणी शुभेच्छा देतो.